या हुंकार आंदोलनासाठी उपस्थित आलेल्या सर्व महाराष्ट्रातील शिक्षक बांधवांना आज जे या ठिकाणी खऱ्या अर्थाने उपस्थित झाले, आपल्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी आपण सर्वांनी आपलं घरदार सोडून या ठिकाणी राहुल कांबळे सर असतील, AP Patil sir असतील किंवा जी काही समन्वय संघाची आपली जी टीम आहे या टीमचे हात बळकट करण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खरंच मनापासून मी आभार व्यक्त करतो.
झाले तुम्हाला. समाज जनजाती ज्यांच्या काय आहे त्या समाजाने समाजामध्ये सन्मानाने जगता आलं पाहिजे त्या कुटुंबाला. त्या कुटुंबाची संख्या कमी पडत त्यांची पोरं मुलं त्या चार आणि आई वडिलांना जगता आलं पाहिजे. ही कुटुंबाची जनता किमान निर्माण आहे. त्यांनी जगता आली पाहिजे, केली पाहिजे. वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष 2010 ते 2003 आज 14 वर्ष झाले.
आता तुम्ही माणसांना आपल्याच माणसाचे आभार कशाला मानायचे, कारण ती मानण्याची वेळ आपल्यावर आली बांधवांनो.
आम्ही आज काय घेतो? वर्षाला 1000 रुपये वाढ देत असताना कसा देतो?
कारण आज आंदोलनाचा 20वा दिवस आहे, बरोबर आहे वाघमारे सर?
14,000 रुपये 14,000 रुपये लाभार्थी लाभार्थी घेता येत नाही, चौकी पत्रकार नाही, काही परंतु एका खात्यात सरकारी कामं करत नाही.
20 दिवसापासून आंदोलन चालू असताना जर आपण आपल्या हक्काच्या लढ्यासाठी, ज्या लढ्यातून तुम्हा आम्हा आपल्या प्रत्येकाला आपण लाभार्थी आहोत, प्रत्येकाचे 15-20 हजार रुपये वाढणार आहे, त्या लाभासाठी जर आपण आपल्या हक्कासाठी जर मैदानावर येऊ शकत नसल तर याच्यापेक्षा खंत कोणती असू शकणार आहे, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती असू शकणार आहे.
तुम्ही साहेबराव आदेश झालेच आहे. तुम्ही पहा, तुमचा आमच्या पावर केंद्राच्या पंधरा पदाधिकाऱ्यांनी त्या संघाचे जास्त हातची होत आहे. प्रयत्न केल्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत.
आणि त्यामुळं आपल्या उपस्थित बांधवांचे तरी आभार मानले पाहिजेत, कारण खऱ्या अर्थाने तुम्ही लाभार्थी आहात, कारण तुम्ही जे चटके भोगले आहेत त्या संघर्षाचे चटके तुमच्या संसाराला लागले आहेत, म्हणून तुम्ही या ठिकाणी आपलं घरदार सोडून इथपर्यंत आलात.
तिथल्या लोकांनी मला त्यांचा दाखवला त्या साहेब कर्मचारी आहे, ते काम करतात, महत्वाचे आहे, चुकीचे आहे, परंतु पहिले कामगार आपलं काम पाहिजे. आज कोणती काम तरी परिस्थिती आहे, हे म्हणून आपल्याला हा प्रश्न द्यायचा आहे.
बाकीच्यांचं मजेत चालू दिसतोय कदाचित, कारण त्यांना गरज नाहीये.
शर्मा साहेबांनी निर्णय घेतला, दरेकर साहेबांनी निर्णय घेतला की खऱ्या अर्थाने तुमचा जर कधी असेल तर त्याला फक्त आणि फक्त जनहितवाद कल्याण आपला
ज्यांना चटका लागला तोच घराबाहेर पडतो. ज्यांचं मजेत मजेत चालू आहे, काहीतरी साईड बिझनेस चालू असेल, काहीतरी सोर्स चालू आहे, त्याला वाटतं करणारे करतायत, होणारच आहेत, आपण गेल्यानंच काय फरक पडणार आहोत.
हा निर्णय घेत असताना
प्रत्येकाच्या मनामध्ये हाच जर प्रश्न निर्माण झाला तर 63,000 जर हाच विचार करत असेल की मी गेल्यानंच काय फरक पडणार आहे, तर येणारी दिसणारी संख्या याच्यापेक्षा वेगळी असू शकत नाही.
हा निर्णय घेत असताना एकच आम्ही जो कोणता जो कोणता आपल्या या त्या सन्मानपूर्वक
अजूनही वेळ गेली नाही बांधवांनो.
जाणार आहोत.
आंदोलनाचा जरी 20वा दिवस असला परंतु अजूनही वेळ गेली नाहीये.
दादा पण या अर्थाने सांगितलं तलाठीच्या
हे आंदोलन अजून आपल्याला तीव्र करणं गरजेचं आहे, हे आंदोलन अजून तेवत ठेवणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत आपल्या हातात आपला हक्काचा शासन आदेश आपल्या हातात मिळत नाही तोपर्यंत आंदोलन माघार घेणार नाही.
आहे सरकारने या तुम्ही स्वतःहून त्या एका छोट्या निरोपवरती निर्णय घेतला की आपल्याला करायच लागेल.
या भूमिकेवर शिक्षक समन्वय संघ ठाम आहे.
दिला.
पण या भूमिकेवर जर हे सगळे बांधव ठाम असेल तर यांना सुद्धा घरदार आहे, यांना सुद्धा संसार आहे, यांना सुद्धा परिवार आहे, यांना सुद्धा तुमच्यासारखे काम आहे.
आणि एक पाऊल त्यांनी पुढे टाकले. 12 दिवस 14 पन्नास आले 14
परंतु या सगळे कामं, हे सगळ्या गोष्टी, हा सगळा प्रपंच बाजूला ठेवून फक्त तुमच्या प्रत्येकाच्या पोटामध्ये तुमचा हक्काचा भाकर, हक्काची भाकर, तुम्हाला तो न्याय मिळाला पाहिजे, यासाठी हे गेल्या 20 दिवसापासून इथं तळ ठोकून आहेत.
आपल्याला हा त्या सरकारला दाखवून द्यायचा आहे, त्या उच्च दाखवून द्यायचा आहे. या कुटुंबाच्या दाखवून द्यायचा आहे. त्यांच्यावर आलेला आहे. आज जाणार नाही, कारण की या कर्मचाऱ्यांना 12
बांधवांनो, हे आंदोलन गेल्या 20 दिवसापासून नव्हे तर गेल्या 2 महिन्यापासून या आंदोलनाचा लढा महाराष्ट्रभर पेटत चाललेला आहे.
त्यांनी भावून दाखवावे.
महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
या कर्मचाऱ्याच्या आमदाराला
पाथरी या ठिकाणी आपण आंदोलन केलं, त्याही ठिकाणून आपण एक मोठा स्ट्रोक देण्याचं काम शिक्षण मंत्र्याला किंवा या सरकारला दिलंय.
केलं, पाऊल कसं केलं घेता आम्हाला प्रत्येक हिरो लावलेला असतो.
शिक्षण विभागाच्या विरोधात आपलं आंदोलन मुळात नाहीच आहे.
त्याच्यावरती केलं आता हेच 14,000 रुपये घ्या तुम्ही कंपनी बाबत नाही.
आपलं जो आंदोलन आहे किंवा आपली जी काय मागणी आहे हे कोणीतरी अडवतंय सरकारमधील आणि कुठेतरी अडवणूक होती आहे, ती अडवणूक त्या ठिकाणी होऊ नये, शिक्षण विभागाला या आंदोलनातून बळ मिळावं यासाठी आपण हे आंदोलन मोठ्या ताकदीने इथं उभं केलेलं आहे.
त्याला मी आमदार झाला, आमदार झाला म्हणजे पेन्शन करायचं काय करायचं मला इथे श्रद्धांजली भावना आहे.
आता मागाशी राटे काकांनी सांगितलं, गप्पट सरांनी सांगितलं, वाघमारे सरांनी सांगितलं, सगळ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आता करो करो असं जर
तळमळ व्यक्त केली. दाटे काका असतील, गजानन काकड सर असतील, आम्ही मंत्रालयात गेलो होतो, मंत्रालयातला जो पाठपुरावा केला तो तुम्हाला सांगण्यासारखाच नाही. काय सांगणार आहे तुमच्यापाशी? प्रत्येकाला हा प्रत्येक येणारा माणूस हा आज घेऊन इथे येत असतो. तुम्ही आम्ही सगळेजण असे नाही इथं आलो आहोत. बांधवांनो, 100% मुठभर मावळ्यांच्या भरोशावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, हे जेवढं खरं आहे, परंतु आपले जे मावळे आहे हे मावळे आपल्याला आणखीन वाढवणं गरजेचं आहे. आपल्याला सुद्धा आपल्यावर होणारा हा अन्याय कायमचा जर मिटवायचा असेल तर पुन्हा एकदा जास्त नाही, फक्त 3000 लोक वरचे, 63,000तले फक्त वरचे 3000 लोक जर या ठिकाणी तळ ठोकून काही दिवस बसले, आता कोणी म्हणतं 2 दिवस बसू शकतो, 3 दिवस, 2 आणि 3 दिवस ते बांधवांनो, जोपर्यंत कागद हातात पडत नाही 3000 लोक फक्त तुम्ही इथं मैदानात येऊन बसा, मग बघू कोण आडवं येतं. जो आडवं येईल त्याला आडवं करण्याची ताकद तुमच्यात आहे, पण त्यासाठी तुम्ही सगळे ताकदीने इथं आले पाहिजे. तुमच्या आमच्या मुठभर लोकांच्या भरोशावर लढा यशस्वी होऊ शकत नाहीये. लढणारे किती दिवस उसणं अवसान आणणार आहे? आज जे अवसान आणलं हे सगळं उसणं अवसान घेऊन गलपाट सर असतील, वाघमारे सर असतील, कांबळे सर असतील, हे तुम्हाला आव्हान करतात, बोलतात. 2-3 दिवसापूर्वीचे फोटो बघितले असेल तुम्ही, कांबळे सर एकलेच बसून होते बिचारे. कांबळे सरने काही उघड घेतलं का या आंदोलनाचं? या आंदोलनाची जबाबदारी तुम्हा आम्हा प्रत्येकाला खांद्यावर घ्यावं लागणार आहे की जोपर्यंत प्रत्येक हा अंशतः अनुदानित शिक्षक महाराष्ट्रातला ही जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेणार नाही. कारण आमंत्रण द्यायला, आमंत्रण खरं तर तुम्हाला द्यायलाच नाही पाहिजे. आमंत्रण देण्यासाठी हे कुणाच्याही घरचं कार्य नाहीये, आमंत्रण हे घरातल्या कार्यासाठी असतंय. इथं काही कुणाचं घरचं वैयक्तिक कार्य नाहीये, कुणाच्या मुलीचं लग्न नाहीये, कुणाच्या घरचा एखादा कार्यक्रम नाहीये. हे कार्य आहे महाराष्ट्र.